कसं आहे, थोडंसं वेळ काढायचा आणि असा भात मोकळा पातेल्यामध्ये करायचा. आता हे मातीच्या भांड्यात केले तुम्ही कशा ते पातेल्यात, पण कुकरमध्ये न लावता थोडासा वेळ काढून जर पातेल्यात भात केला ना तर केमिकलचं कसं आहे, थोडंसं वेळ काढायचा आणि असा भात मोकळा पातेल्यामध्ये करायचा. आता हे मातीच्या भांड्यात केले तुम्ही कशा ते पातेल्यात, पण कुकरमध्ये न लावता थोडासा वेळ काढून जर पातेल्यात भात केला ना तर केमिकलचं. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला आता आज चांगलं ऊन पडलेलं आहे असं कडाक्याचं, कारण जसा मे महिना सुरू झालेला आहे ना तसं आभाळ गाडगोड, विजा चमकणं, पाऊस येणं, लाईट जाणं हे पूर्ण मे महिन्यातच झालेलं आहे. तर आज चांगलं ऊन पडलेलं आहे आणि गरमी पण खूप व्हायली, बहुतेक संध्याकाळी पावसाचा अंदाज आहे, आभाळ आलेले आहे भरून. तर चला म्हणलं जेवणामध्ये प्रत्येकाच्याच भात असतो, तर भात खरं भात करण्याची कशी पद्धत आहे ती मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. कारण आपण काय करतो आजकालमध्ये, आजकाल कसं झाले धावपळीचं जीवन झाले प्रत्येकाचं, कुणी शेतकरी असो सर्व्हिसवाले असो, कमी वेळेत वेळेची बचत म्हणा, गॅसची बचत म्हणा, कुकरला भात लावतो. तर चांगले जे तांदूळ असतात ना मार्केटचे, तर ते केमिकलयुक्त असतात. तर आपण काय करतो, ते धुतो एक दोन पाण्यानं, लगेच कुकरला लावतो, म्हणजे कमी वेळेमध्ये पटकन होतं. पण हे केमिकल पूर्ण आपल्या पोटामध्ये जातं आणि पहा ना आजकाल पोटाचे आजार किती वाढलेले आहेत. तर हे केमिकल बिना बिना केमिकलचा भात जर आपल्याला खायचा असेल तर कसं करायचं, तर चला मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज इथं लाकडाची शेगडी आपल्या चुलीसारखी या पाशी चार्जिंग करून घेतो. तर या शेगडीवर मी आज मातीच्या भांड्यात भात बनवणार आहे. तुम्ही गॅसवर पातेल्यात पण बनवू शकता, तसं काही हे नाही, पण मी आज शेगडीवर बनवणार आहे. तर पहा हे पाणी गरम झालेले भातासाठी. चला तर मग पाण्याला खळखळ उकळी फुटेपर्यंत आपण तांदूळ धुवून घ्यायचे. तर पहा हे रोजच्या वापरातले तांदूळ आहेत, ह्याला चांदतारा म्हणतात काय कुठला म्हणतात की हे तांदूळ आहे. तर 1-1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर आता हे अगोदर 2-3 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. मस्त जाळ लागलेलं आहे. आणि कधी बी भातासाठी भरपूर पाणी ठेवायचं, कारण भात शिजत आलं आपल्याला पाणी उकळलेलं पाणी वरचं फेकून द्यायचं, त्यामुळे टाकतानाच भरपूर पाणी टाकायचं. आणि ह्या पहा तांदूळ पण धुवून झालेले. तर ह्या पहा आता मस्त उकळी फुटायलेले. आता ह्याच्यात हे तांदूळ घालायचे आणि आता ह्याला खळखळ उकळी फुटू द्यायची, छान गदगद शिजू द्यायचे. तर पहा हे मस्त टाकलेले, आता हलवून घ्यायचं आणि चांगलं गदगद शिजू द्यायचा भात. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार.
तर पहा, आता हे भात शिजलेलं आहे. हे पहा मस्त. आता हे काय करायचं, वरचं पाणी ठेवतानाच भरपूर ठेवायचं. भात शिजल्यानंतर हे पाणी निथळून काढायचं आणि पुन्हा असंच भात वाफेला ठेवायचा किंवा आपण चाळणीत भात वाटायचा, पाणी आपोआप केमिकलचं जाते. तर आता मी हे वरचं पाणी काय करणार आहे, तर या पातेल्यामध्ये निथळून काढणार आहे पूर्ण. पहा, असा पूर्ण भात निथळून काढायचा असा, हे सॉरी, भातावरचं पाणी पूर्ण असं निथळून काढायचं. पाणी काढल्यानंतर कोणी तुम्हाला तूप आवडत असतं, तूप पण याच्यात टाकू शकता, आणखीन मोकळा होते. तर आता हे 2च मिनटं याला वाफलू द्यायचे छान. भात झाला तयार. तर पहा, आपण काय म्हणतो, कोलम, चांदतरा हे चांगले भारीचे तांदूळ आहेत, मस्त तांदूळ आहेत, राशनचा हलका आहे. पण जितके भारीचे आहेत ना, तेवढं अशा पद्धतीने केलं होतं ते चांगलंच आहे तांदूळ. पण आपण जर जरा समजा त्या कुकरमध्ये केमिकलचं पाणी न काढता केला तर खरंच ते शरीरासाठी हानिकारक आहे. आणि सगळ्यात जर चांगला तांदूळ म्हणलं माझ्या मते तर राशनचा तांदूळ, कारण बिना केमिकलचा तांदूळ आहे. आणि लहान मुलासाठी असा कुकरमधला भात तर एवढा बेकार आहे ना, कारण केमिकल पोटात जातं लहान मुलांच्या. आणि अशा पद्धतीने जर चांगल्या तांदळाचा भात केला ना तर लहान मुलासाठी पण चांगलं आहे. थोडासा वेळ जाऊ द्या, पण थोडासा वेळ काढून अशा पद्धतीने करून पहा, कारण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आपलं शरीर आहे. आपण वेळेच्या बचतीसाठी याच्यासाठी आपण धावपळीचं जीवन करतो, पण आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. तर पहा, आमची भात करण्याची पद्धत आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.